Kagal तालुक्यापेक्षा जर जास्त तुम्ही लीड दिलं तर मी आणि संजय मंडलिक साहेब तुम्हाला पाच कोटी रुपये आगावचा निधी. आगाव म्हणजे बक्षीस. आता शर्यत लागली बघा, लावूया नव्हे मध्ये अण्णा अतिशय चांगली परिस्थिती झालेली आहे. आज राजेश पाटील साहेब आमदार राष्ट्रवादीचे आहेत, ते आपल्या सोबत आहेत. आपण सगळी भाजपची मोठी ताकद इथं तालुक्यामध्ये निर्माण केलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी जर ठरवलं त्या काँग्रेसची बूथ सुद्धा लागतील का नाही मला शंका आहे. शिवाजीराव पाटील साहेब ते करायला सोपं आहे तुम्हाला, आता सोपं आहे. आणि मग मग कागल तालुक्यात बी तसंच झालंय चित्र. कागल तालुक्यामध्ये मुश्रीफ साहेब, मंडलिक साहेब, समरजित राजे साहेब सगळे एक झाले. आता तुमच्यात आणि त्यांच्यात कॉम्पिटिशन आहे, लीड कुणाचं जास्त आहे. आता मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो अण्णा, कागल तालुक्यापेक्षा जर जास्त तुम्ही लीड दिलं तर मी आणि संजय मंडलिक साहेब तुम्हाला पाच कोटी रुपये आगावचा निधी. आगाव म्हणजे बक्षीस. आता शर्यत लागली बघा, लावूया नव्हे, शर्यत लागली आता. जास्त नाही, मी आणि संजय मंडलिक दोघं जबाबदार ना, नाही मला धरशील एकट्याला. त्यांना निवडून द्यावं लागेल तुम्हाला, त्या निवड तेवढं लीड द्यावं लागेल. आम्ही दोघं अडी अडीच कोटी देऊ, काय अडचण नाही. माझ्याकडे बी निधी भरपूर आहे. आता आमचं सरकार आहे, तुमचं सरकार आहे. हे सरकार म्हणजे आपलं सरकार आहे, जे सांगेल जे मागेल ते मिळतंय आपल्याला. आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी ग्वाही देऊ शकतो की आपण जे सांगाल ते काम. आता आमच्या मिरवेलच्या सरपंचाने एक रस्त्याचं आणखीन एक दिले मार्ग पारगडवरनं खाली. हा दे ते काय देणार आहे त्यापेक्षा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.